नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या हॅपी होममध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. मी आज खूप छान अशी तयार झाले कारण माझ्या पुतणीचा आज ग्रहयज्ञ होता. मी तुम्हाला परवाच बोलली होती ना का देव यांच्या भावाकडे यांच्या भावाच्या मुलीचं लग्न आहे म्हणून देव ते घेऊन गेलेले आहेत, म्हणून देवघर असं सुनं सुनं वाटतंय. मी खूप छान अशी तयार झाले बघा, किती छान साडी वेअर केलेली मी आहे. मी माझ्या साडीवर ना खूप सुंदर असे विठ्ठल रुक्मिणी आहे. ही साडी ना महालक्ष्मींना मला मिळालेली होती, महालक्ष्मींना एका माझ्या मैत्रिणीने नेसवलेली होती. तीच साडी मी आज छान असं देवाचा कार्यक्रम आहे म्हणून नेसली. इकडे जुन्या नाशकात आमचं जुनं घर आहे, जिथे मी पहिले राहत होते ना, ते घर मी तुम्हाला आज दाखवते. खूप छान असं गल्ली बोळीत आम्ही राहिलेलो आहे, त्याची आठवण खूप वेगळ्या आहेत. खूप छान वाटायचं तिथे, पण काही कारणास्तव जागा छोटी असल्यामुळे आम्ही इकडे फ्लॅट घेतला. बघा, मधली होळीत मी राहायला होते. हा आमचा वाडा आहे. इथून पूर्ण हा वरती इकडची गॅलरी आहे ना, तिथे आता ज्या हिचं लग्न आहे ना पुतणीचं माझं, त्या वहिनी राहतात, त्यांचा भाऊ म्हणजे. आणि इथे वरती मी राहत होते, जिथे तितिक्षा ब्युटी पार्लर आहे तिथे मी घरातच पार्लर चालवायची. आता एवढं होत नाही, वेळ दिला जात नाही, देव धर्म सगळं घरातली कामं याज्ञिकीची यांची भिक्षुकी पौरोहित्य असल्यामुळे नाही जमत. ओट्यावर किती छान अशी रांगोळी काढलेली होती. आज आमच्याकडे लग्नाच्या आधी एक पूजा असते, ग्रहयज्ञ म्हणून नवग्रहांची पूजा असते. देव कुलधर्म कुळाचार असतो की आपलं लग्न व्यवस्थित पार पाडावं, देवप्रतिष्ठा असती म्हणून. अहो सकाळीच गेलेले होते. हा आमचा वाडा आहे. तर बघा बाहेर अशी रूम आहे, इथे एक चौक आहे या बाजूला आणि इथे ही बाहेर रूम आहे. बघा मी ही चौक राहते, इकडे वहिनी राहतात, इकडे मी आधी राहत होते आणि तिथेच पार्लर पण होतं. हा एक चौक आहे, पुढे पण एक चौक आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. इथे बाहेर रूम आहे. माझ्या ह्या दोघी जणी, ह्या सासूबाई, सासूबाईंना तर तुम्ही बघितलं आहे, या दोघी जावा आहेत, माझ्यापेक्षा लहानच आहेत या पण. त्याही लवकर गेलेल्या होत्या, माझं थोडंसं उशिरा जाणं झालं, घरातलं सगळं आटोपून. इकडे हे माझे दीर आहेत. इकडे आमचं हे देवघर आहे, इथेच पहिले देव होते. हा आमचा जुना वाडवर्जित वाडा आहे. भाऊजी म्हणजे माझे लहाने दीर आहेत हे, ते सकाळी पूजेला बसलेले होते. मोठं असं आमचं वाड्यातलं देवघर आहे, पूर्ण एक रूमच देवघराची आहे. पण आता देव माझ्याकडे आहेत, नाही तर इथेच आम्ही सगळं करायचो. हे एक अंगण आहे, इथे आमचं स्वयंपाकघर होतं पहिले. ही राणीताई आहे.
आणि इथे सगळी वरती वहिनींकडे पूजा चालू होती. छान अशी पूजा वरती आमच्याकडे ग्रहयज्ञ असतो. लग्नाच्या आधी एक ही पूजा असते, नवग्रहांची असते ही पूजा. ही व्यवस्थित करून घ्यायची असते, म्हणजे आपलं कार्य निर्विघ्नपणे पार पडतं. त्यांनी छोट्याशा जागेत पण छान मॅनेज केलं होतं. ही वहिनींची भाऊजाई आहे, ती पण आलेली होती, काशीची आहे, आता मुंबईला असते. छान अशी पूजा छोट्याशा जागेत का विना पण खूप छान असं मॅनेज केलं होतं त्यांनी. हा माझा पुतण्या आहे आणि जिचं लग्न आहे ती वरदा, तिचं नाव वरदा आहे. आणि ह्या आमच्या देवांच्या कन्या, चॉकलेटी ड्रेस घातलेली माझी मुलगी तितिक्षा, ही पुतणीमधली जिचं लग्न आहे वरदा, आणि ही अजून एक ह्यांच्या लहान्या भावाची मुलगी मैत्रेयी. ह्या आमच्या देवांच्या तीन कन्या आहेत. खूप छान दिसतात, खूप छान राहतात. तिचं कौतुक करत होते, तू छान दिसते असं. ही भाची आहे वहिनींची. इकडे सगळे आम्ही जावा, नंदा, आते सासूबाई आहे ती आमच्या, त्यांची सून आहे, इकडे ननंदबाई आहेत. नंतर घाणा औक्षणाची तयारी झाली, घाणा औक्षण करण्यात आलं. ती पण तयारी केली होती मी छान. गाणे म्हटले घाणा औक्षणाचे. आता येत नाही एवढे कोणाला गाणे, पण तरी पण जसे येतात तसे आम्ही गाणं औक्षण म्हटले. नंतर आमच्या परत सगळ्या छान अशा सगळ्यांच्या गप्पा रंगल्या. थोडा वेळ होता, मग बसलो होतो सगळ्याजणी गप्पा करत. वहिनी पण खाली आलेल्या होत्या थोड्या वेळ पूजेतनं. मग आम्ही छान अशा गप्पा मारल्या. ही व्हिडिओ आधीची आहे, ती नंतर माझ्याकडनं टाकली गेली की आम्ही असं छान अशी तयारी केली जावांनी वगैरे सगळी घाणा औक्षणाची, साध्या सिंपल पद्धतीने, पण खूप छान असा कार्यक्रम झाला. छोट्या जागेत मॅनेज केलं सगळं आणि खूप तामझाम नाही, पण छोटासा कार्यक्रम घरगुती सगळ्या लोकांमध्ये खूप सुंदर असा कार्यक्रम आम्ही पार पाडला. नैवेद्याचे ताटं वाढले, आमचे जेवणं वगैरे झाले सगळे. मी नैवेद्य वाढायला घेतलेला होता, ती थोडीशी क्लिप मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. खूप छान वाटतं असे कामं करताना आपल्याला पण. सगळं घर जेव्हा एकत्र येतं, फॅमिली एकत्र येते, त्यावेळेस असे कार्यक्रम करायला मजा पण येते आणि छान पण वाटतं. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर माझ्या पुतण्यानी आणि सगळ्या नंतर आमच्या इकडे नैवेद्य वगैरे होईपर्यंत, जेवणाची तयारी होईपर्यंत सगळ्या जेंट्सनी वरती तळी आरती वगैरे करून घेतली. आज आमच्याकडे तळी आरती पण करतात, लग्नाचा कुळधर्म असतो तो पार पाडायचा असतो आज, म्हणजे मग देव पण आपल्या कार्याला हजर राहतात. छान अशी तळी आरती झाली वरती.
मग आमचे जेवणे मेहून बसलं होतं, सुवासनं बसली होती जेवायला. सगळेजणं छान जेवणं झाली आमची गप्पा मारत मारत. खूप मजा आली. आजचा ब्लॉग खूप सुंदर झालेला आहे. असे घरात जेव्हा कार्यक्रम असतात, लग्न कार्य असतं, त्यावेळेस खूप छान वाटतं, आपली फॅमिली एकत्र येते. नंतर आम्ही सगळ्या जावा जेवायला बसलो. हसून खेळून आमचे जेवणे चालले होते सगळ्यांचे. माझ्या जावेला आणि मला पण खूप हसू येत होतं, काहीतरी जोक चालले होते आमचे आमचेच, आणि आम्ही सगळेजणी हसत होतो. इकडे ज्या मदतीला मावशी होत्या, ही पण माझी जाऊच एक निळ्या रंगाची, इकडे त्या मावशी होत्या, त्यांनाही आम्ही आमच्याबरोबरच जेवायला बसवलं होतं. या सासूबाई आहे, या आमच्या.